तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत कोकण कट्टा एबीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर इकडे आपली दुरवणी चालू आहे इकडे. तर इकडे पण आमची दुरवणी चालू आहे. ते पहिलेच जोत बघितले ते भाईंचं होतं, हे आमचं जोत आहे. तर हे आम्ही यंदा नवीन पाडा आणला, तो आपा उजू करतात इकडे, हे पाहू शकता इकडे नवीन पाडा आहे. तर आपली दुरवणी तर झालेली आहे आणि इकडे पाऊस पडतोय, तर आतुरता होती ती पावसाची आणि मस्तपैकी पाऊस पडतोय. तर इकडे आता लावायला सुरुवात करते. ही दोन मळे करून तर झालेले आहे इकडे. इकडे भात लावतात इकडे. तर इकडे मुसळधार पाऊस लागतोय आणि इकडे बैल पण जोत जरा जास्त पाऊस आहे म्हणून थांबवून ठेवले. आणि इकडे बघूया आता. आणि इकडे बांध बिन घालून झालेला आहे आणि इकडे आता लावायला सुरुवात केलेली आहे. आई आणि काकी आहे आणि इकडे आप्पा जोत घेऊन आहेत. तर पाऊस एवढा लागतोय की तास फिरवायला पण जमत नाही, म्हणून जोत जरा थांबवून ठेवलेला आहे मी. तर बघूया आता नंतर पुन्हा एकदा. तर पाऊस आहे फटाफट लागतोय, तर ही पण मळी करून घेतली आहे फटकन. त्याच्यानंतर आता जोत जरा थांबवून ठेवलं आहे आणि आता बांध घालून घेतो इकडे. तर आप्पा इकडे बांध घालून घेत आहेत आणि इकडे पण तुम्हाला माणसं पण दिसत आहेत वरच्या साईडला, ते पण भातच लावत आहेत, शेती लावत आहेत इकडे. ते आपल्या इकडे चालू आहे, ही पण आता मध्ये होत आली आहे इकडे.
तर इकडे भरपूर पाऊस लागतोय, बैल पण गारटलंय कारण का भा आज भरपूरच पाऊस आहे आणि पाहू शकता इकडे. तर तर इकडे दाढ काढायचं पण काम चालू आहे. इकडे मोठे बाबा आहे, इकडे मोठा बाबा दाढ काढून देतोय आणि मस्त पण पाणी पण पेंड्या पण धुवून घेतो इकडे पटापट, कारण पा पाऊस जास्त आहे म्हणून पेंड्या पण धुतल्या जात आहेत. आणि इकडे मोठा बाबा एकटा दाढ काढतोय आणि मग तिकडे त्या साईडला लाव लावणी पण चालू आहे. सर्वच काम पटापट चालू आहे पावसामुळे. तर इकडे पाहू शकता दाढ मस्तपैकी त्याला इकडे हिरवीगार अशी दाढ आहे इकडे बघा. आणि पाऊस पण धो धो आपला लागतोच आहे इकडे. तर इकडे मोठे स्पीड बघा काय, दोन हाताने काढतायत मस्तपैकीच, रपारप रपारप दाढ काढतायत हे बघा कसे काढतात ते. तर इकडे पुढे आलोय फेरफटका मारायसाठी, जरा बघूया काय काय इकडे पण चाललंय बांधियामध्ये. तर इकडे सुनील दादा आहे, सुनील दादा पण इकडे लावण्या लावणी पण इकडे सुरू आहे आणि त्यांची मिसेस पण, हे मामा मामांच्या जोत आहे इकडे. तर इकडे पाहू शकता तुम्ही. तर सर्व माणसं दंग झाले तिकडे शेती लावण्यासाठी. तर मस्त पाऊस पडतोय आणि आनंद घेत आहेत शेती लावायचा पण. तर इकडे पोरगा एकटाच मस्ती करतोय पाण्यात काम काम घेऊन.
आई भिजतो. गावचा बैल. आजी भाजे जाजे भाजे खाजे.
माझ आधी इथं नाही.
तर इकडे आप्पा जो दाखवतात इकडे.
खाली मोडू का हो?
तर तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील कोकण कट्टा एबीवरती. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.